भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला प्रचंड बहुमत मिळालंय. मात्र स्पष्ट जनादेश मिळालेला असताना देखील मुख्यमंत्री कोण होणार याबद्दलचा सस्पेन्स अजून संपलेला नाही. यापूर्वी इतर राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपनं प्रत्येक वेळी नवीन चेहरा देऊन धक्का दिलाय. त्यामुळं महाराष्ट्रात काय होणार याबद्दल उलटसुलट चर्चा आता सुरू झाल्यात. दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते, आमदार हे मुख्यमंत्री पदासाठी आग्रह करू लागले आहेत. शिवसेनेचे काही आमदार आणि नेते हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला देखील गेले होते. दरम्यान शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मुंबईत येण्याचे निरोप गेले असल्याचं समजतंय आणि याबद्दल एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना एक मेसेज दिलाय. महायुतीच्या प्रचंड विजयानंतर राज्यात पुन्हा एकदा आपलं सरकार स्थापन होणार आहे. महायुती म्हणून आपण एकत्रित निवडणूक लढवली आणि आजही एकत्रच आहोत. माझ्यावरील प्रेमापोटी काही मंडळींनी सर्वांना एकत्र जमवण्याचे, मुंबईत येण्याचं आवाहन केलंय. तुमच्या या प्रेमासाठी मी अत्यंत मनापासून ऋणी आहे. मात्र अशा पद्धतीनं माझ्या समर्थनार्थ कोणीही एकत्र येऊ नये असं आवाहन मी करतो. पुन्हा एकदा माझी नम्र विनंती की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वर्षा निवासस्थान किंवा अन्य कुठेही एकत्र जमू नये. समर्थ आणि समृद्ध महाराष्ट्रासाठी महायुती भक्कम होती, आहे आणि यापुढेही भक्कमच राहील, असं ट्विट एकनाथ शिंदेंनी केलंय. तर महायुतीत मुख्यमंत्रीपदाचा आणि मंत्रिपदाच्या वाटपाचा तिढा निर्माण झाल्याचे चित्र देखील पाहायला मिळतंय. सोमवारी मुख्यमंत्रीपदाचं नाव जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात होती, पण तसा कोणताही निर्णय झालेला नाही. दरम्यान सोमवारी सकाळी देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला रवाना झाले. एका खाजगी कार्यक्रमानंतर रात्री अमित शहांसोबत फडणवीसांची बैठक पार पडणार होती, पण फडणवीस आणि अमित शहा यांची ही बैठक होऊ शकली नाही. तर मंगळवारी सव्वीस नोव्हेंबरला एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील दिल्लीला जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. दोनही नेते हे अमित शहांची भेट घेणार आहेत आणि या भेटीत नव्या मंत्रिमंडळाबद्दल चर्चा होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. Bureau report, Lokmat dot com.